हॅलो, shre swami Samarth सगळ्यांना. तर आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे साफसफाईने. <laughs> खरं तर आमच्या घरी आहे सत्यनारायणाची महापूजा मंगळवारी, तर त्यासाठी म्हटलं थोडीशी आपण घरातली साफसफाई करूया. जसं की आपली नेहमीची साफसफाई असते, जसं की पडदे, घरात जे काही जाळी जळमटं असतील तर ती काढणे. कारण कसं होतं, पूजेच्या दिवशी चार माणसं आपल्या घरी येतात पाया पडायला, तेव्हा आपलं घर थोडं ऑर्गनाईज असेल तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि समोर जे येतात त्यांनाही बरं वाटतं की आपल्या घरी आलेत आणि आपली जर साफसफाई वेल ऑर्गनाईज घर दिसत असेल तर. तर मी ठरवलं की आज थोडेसे पडदे वगैरे धुवायचे. आणि कसं मला आज वीकेंड होता, सुट्टी होती. कसं असतं आणि working womenला दररोज हा टाईम नाही मिळत साफसफाई करायला किंवा घराला थोडं टाईम द्यायला. खरंच कसं होतं, घरी आलं की त्याच्यानंतर आपण स्वयंपाकाला लागतो, भांडी वगैरे सगळं किचन आवरून झालं की त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण जॉबला जायला तयार असतो. तर त्याच्यामुळे कसं होतं, वेगळी अशी साफसफाई करायला टाईम असा काही मिळत नाही. तर त्यामुळे मी ठरवलं की आज आपल्याला टाईम आहे तर थोडासा आपण वेळ जो आहे तो देऊया. कारण आता मंगळवारला आज शनिवार होता, म्हणजे शनिवारचा हा मी ब्लॉग शूट करते आहे. तर मंगळवार होता तर दोन तीनच दिवस माझ्या हातात होते. तर म्हटलं जसं जमेल तसं आपण थोडं थोडं आपण करूया. तर त्याप्रमाणे मी थोडंसं असं जाळी जळमट होती ती काही स्वच्छ केली. आणि त्याच्यानंतर ज्या काचा होत्या, कसं होतं आमचं घर जे आहे ते आहे एकदम रस्त्याला टच आहे आमची बिल्डिंग, तर त्याच्यामुळे लगेचच तुम्ही आज जर साफ केला तर लगेच दोन दिवसांनी धूळ वगैरे बसते. तर त्याच्यामुळे वेळोवेळी साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. तर मला जसं जमतं तसं मी करते. मी असं म्हणत नाही की मी दर आठवड्याला वेगळा असा टाईम काढते साफसफाई करायला, कारण माझा जो वीक ऑफ असतो तो वीकडेजच्या दिवशी असतो आणि वीकडेजला सुज्ञाची स्कूल म्हणजे सगळं तिचं टिफिन्स वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे मलाही जमत नाही. पण आज मी निवांत होते कारण तिची सुट्टी होती, त्यामुळे तर इथे मी बेडशीट वगैरे चेंज करून घेतलेली आहे. तर आज मी बेडशीट चेंज केलेली आहे, पण मी असं ठरवलं आहे की पूजेच्या दिवशी आपण परत एकदा बेडशीट जी आहे ती चेंज करूया. तर इथे मी बेडशीट वगैरे चेंज केलेली आहे व्यवस्थित. त्याच्यावरची जी अंथरुणं वगैरे आहे जी रात्री झोपण्यासाठी घेतली होती ती सगळी ऑर्गनाईज केली. म्हणजे सकाळचे जवळपास दहा साडेदहा झाले होते, सुज्ञाही उठलेली होती, त्याच्यामुळे मला बेड साफ करायला, बेडरूमची साफसफाई करायला मला थोडासा टाईम भेटला. तर इथे आणि कसं होतं, सुहासची सु उपवास आहे, उपवास चालू आहे श्रावणातले, तर त्याच्यामुळे वेगळं असं काही जेवण किंवा नाश्ता मला करायचा नव्हता दुपारला, त्याच्यामुळे माझ्याकडे निवांत टाईम होता. तर इथे मी व्यवस्थित बेड वगैरे केलेला आहे आणि मी ठरवलं की आपण संध्याकाळीच एक चांगलं आपण जेवण बनवूया, कारण rakshabandhan होतं. मला माहिती आहे की rakshabandhanच्या दिवशी साफसफाई वगैरे, पण rakshabandhanसाठी प पाहुणे तर काही आलेले नव्हते. सकाळी सकाळचा टाईम होता, तर म्हटलं आपण थोडंसं साफसफाई करून घेऊया. तर इथे मी थोडीशी साफसफाई केलेली आहे.
सत्यनारायण पूजेचा व्लॉगही मी टाकण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही नक्की बघा. आणि अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आहे ना मी आमचे स्वा स्वामींची जी मूर्ती आहे आमच्याकडे, तर म्हटलं आज rakshabandhan चा दिवस आहे आणि माझा भाऊ इकडे नसतो, तो आउट ऑफ इंडिया असतो. तर त्यानिमित्ताने मी स्वामींना राखी बांधेन, कारण मी त्याला बांधू शकत नाही. मी इंडियामध्ये, तो आउट ऑफ इंडिया. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की आपण जसं rakshabandhan च्या दिवशी भाऊ आपल्याकडे नवीन कपडे वगैरे घालून येतो, त्याप्रमाणे आपण स्वामींनाही नटवूया. तर मी त्यांना वेगळं असं पिवळ्या कलरचं वस्त्र नवीन एकदम कोरं करकरीत दुकानातून आणलेलं ते हंतरलं. त्याच्यावरती मी स्वामींची मूर्ती ठेवली. गळ्यात त्यांच्या जी माळ असते तीही मी नवीन आणलेली, मुकुटही नवीन आणलेला, म्हणजे जेणेकरून असं फील व्हावं की भाऊ आपल्याकडे आलेला आहे व्यवस्थित तयार होऊन आणि आपण त्याला राखी बांधतोय. मला माहिती आहे की rakshabandhan ला तुम्ही म्हणाल की बहीण जाते भावाकडे, पण आता मी तर जाऊ शकत नव्हती, पण स्वामींची मूर्ती माझ्याकडे होती, तर म्हटलं मी स्वामींनाच राखी बांधेन. तर इथे मी व्यवस्थित त्यांना तयार केलेले हे वस्त्र जे आहे ते सुहासने आणलेले आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत, ऑरेंज, ब्लू, येल्लो. मी ह्याचाही एक शॉर्ट व्हिडिओ मला वाटतं मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की बघा तो जाऊन. आणि इथे मी व्यवस्थित त्यांना नटवलेलं आहे आणि वरती मी मुकुटही आहे तो घातलेला आहे स्वामींना. आणि इथे मी राखी जी आहे ती बांधू शकत नव्हती, कारण त्यांचा जो उजवा हात आहे, आपण जनरली उजव्या हाताला राखी बांधतो, त्यांचा उजवा जो हात आहे तो जॉईंट आहे मूर्तीला, तर मी त्याच्यामध्ये राखी बांधू शकत नव्हती आणि डाव्या हाताला मला राखी नव्हती बांधायची, म्हणून मी त्यांच्या चरणाजवळ तिथे राखी ठेवलेली आहे. आणि आता मी संध्याकाळ झालेली आहे, तर म्हटलं आता काय बनवूया, तर पडवळ आणि काळा वाटाणा जो आहे त्याची उसळ मी बनवली. तर त्याच्यासाठी मी काय केलं, तेल घेतलं, तेलामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकला आणि एक कांदा घातल्यानंतर तो व्यवस्थित परतून घेतला तेलामध्ये, मऊसर होऊ दिला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले घातले. ह्याच्यामध्ये मी काल कसुरी म मेथी घालायला विसरले, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं. ह्याच्यामध्ये मी लाल मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर जो मालवणी तिखट म्हणजे मालवणी तिखट इथे मी वापरलेला आहे. त्याच्यानंतर हा जो वाटण आहे मी घातलेला आहे, खोबरं, कांदा आणि लसूणचं वाटप आहे हे भाजलेलं, तर ते मी घातलेलं आहे. गरम मसाला पावडर त्याच्यातच मिक्स असते त्या वाटणामध्ये, त्याच्यामुळे वेगळी गरम मसाल्याची पावडर नाही घातली. त्याच्यानंतर मी कापलेले पडवळ घातलेले आहेत आणि काळे वाटाणे जे मी भिजवले होते ते घातले, व्यवस्थित परतून घेतलं आणि ज्या भांड्यामध्ये मी वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी मी घेतलं आणि त्याच्या माझ्या अंदाजाप्रमाणे की जेवढी मला पातळ हवी आहे उसळ चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी, तर तेवढी मी इथे घेतलेली आहे. आणि व्यवस्थित मी मीठ वगैरे घालून ती पाणी त्याच्यात घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली जेणे की सुगंध खूप चांगला यावा. आणि मी इथे शिट्टी लावलेली आहे, तर त्या वाटाणे असल्यामुळे तीन ते चार शिट्ट्या मी करते जेणेकरून वाटाणे शिजतील. तर असा गेला आहे माझा दिवस, तुमचा कसा गेला?